आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
हम्म. क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
भोगावती सहकारी साखर कारखान्याच्या वतीने महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती सोहळा भोगावती कार्यस्थळावर मोठ्या उत्साहात विविध कार्यक्रमाने साजरी केली जाणार असून सभासदांच्या सूचनेनुसार यावर्षीच्या कार्यक्रमामध्ये बदल केला असल्याची माहिती कारखान्याचे अध्यक्ष शिवाजीराव पाटील यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिली. महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचे येत्या एकोणीस तारखेला भोगावती कार्यस्थळावर मोठ्या उत्साहात शिवजयंती सोहळा संपन्न होणार आहे. गेल्या वर्षी आयोजित केलेल्या कार्यक्रमांमध्ये बदल केला असून कुरुकली येथून निघणारी पालखी व शोभायात्रा यावर्षी शाहू महाराजांच्या पुतळ्यापासून कारखाना प्रधान कार्यालयापर्यंत काढली जाणार असल्याचे कारखान्याचे कार्यकारी संचालक संजय पाटील यांनी सांगितले. प्रथमतः छत्रपती शाहू महाराज पुतळा परिसरात छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचे पूजन तसेच पालखी पूजन केले जाईल आणि ही शोभायात्रा कारखाना प्रधान कार्यालयाकडे प्रस्थान होईल. दरम्यान Bhogavati high school, Rajarshi Shahu public school, प्राथमिक शाळा म्हाळुंगे, देवाळे हायस्कूल या शाळेतील विद्यार्थी शोभायात्रेमध्ये लेझिम मर्दानी खेळाची प्रात्यक्षिके करतील. तसेच प्रधान कार्यालयातील कार्यक्रम हॉलमध्ये सह्याद्रीच्या कुशीत हवा शिवरायांचा जन्म नवा या विषयावर भोगावती कारखान्याचे सेक्रेटरी नामवंत वक्ते उदय मोरे यांचे व्याख्यान होईल. हे सर्व नियोजन कोणताही अनाठायी खर्च न होता सभासदांच्या सूचनेप्रमाणे शिस्तबद्धरित्या पार पाडला जाईल, अशी माहिती कारखान्याचे अध्यक्ष शिवाजीराव पाटील यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिली. या कार्यक्रमासाठी सर्व सभासदांनी उपस्थित राहावे असे आवाहन उपाध्यक्ष राजाराम कवडे यांनी केले. या पत्रकार परिषदेसाठी भोगावती सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष शिवाजीराव पाटील, उपाध्यक्ष राजाराम कवडे, कार्यकारी संचालक संजय पाटील, सचिव उदय मोरे, जनसंपर्क अधिकारी राजेंद्र पाटील यांच्यासह सर्व संचालक, पत्रकार उपस्थित होते. आर के न्यूज प्रतिनिधी rashiwade.
निर्भेळ आणि सकस चवीचं गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
ताज्या घडामोडींसाठी आर के न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.